तुम्ही कधी स्वतःच स्वीकार केलं नाही की तुमची मूळ समस्या काय आहे. मान्य केलं मी एकदा स्पष्टपणे हे असं असं बोट ठेवून पिनपॉइंट करून की ही माझी खरी समस्या आहे. तर तुम्ही जी काही पूजा अर्चा करता, तप करता, यज्ञ करता, तुम्ही विचार करा की याने तुमची समस्या कशी संपणार. आपल्याला ध्यान माहीत नाहीये, यज्ञ माहीत नाहीये, पूजा माहीत नाहीये, अर्चा माहीत नाहीये, भजन माहीत नाहीये, कीर्तन माहीत नाहीये, काहीच समजून घ्यायचं नाहीये. बस करत जायचंय, करत जायचंय, निभावायचंय. प्रत्येक गोष्ट यशस्वी होऊ शकते, नक्कीच होऊ शकते, जर तुम्हाला माहीत असेल की त्या गोष्टीचा वापर कशासाठी करायचा आहे.
जिथे आपण मुक्ती आणि सेल्फ रिअलायझेशनबद्दल बोलत असतो, त्याच वेळेला जेव्हा आपण पूजा अर्चना किंवा जो पण दिनक्रम करतो, यज्ञ वगैरे जे पण आपापल्या परीने आपण करतो, ते त्या मार्गाकडे ते मला विचारायचं ते जाऊ शकतं की नाही, की ती पूजा अर्चनेची जी प्रक्रिया आहे तिचा काही आपल्याला उपयोग होतो की नाही?
नाही, हे बघा, विसरायचं नाहीये की तुमच्या सर्व अडचणी तुमच्या सर्व हालचालींच्या मध्यभागी असायला हव्या. ठीक आहे? मी जर त्रासलेलो आहे तर मला हक्कच नाहीये इथल्या तिथल्या गोष्टी करण्याचा. माझी पहिली जबाबदारी हे विचारायची आहे की मी जे काही करणार आहे त्याने माझा त्रास संपणार आहे की नाही. का? कारण माझं पहिलं कर्तव्य आहे स्वधर्मात जगणं. माझं पहिलं कर्तव्य आहे स्वभावात जगणं. ठीक आहे? कर्तव्य म्हणजे ती गोष्ट जी करण्यालायक आहे. जर मी त्रासलेला आहे तर माझ्याकडे करण्यालायक पहिली गोष्ट ही आहे की मी माझा त्रास संपुष्टात आणू. मी दुसरंच काहीतरी करायला लागलो माझा त्रास सोबत घेऊनच, तर हे चुकीचं आहे, हा अधर्म आहे, अकर्तव्य आहे. लक्षात येतंय का तुमच्या? तर तुम्ही जे काही करता, पूजा अर्चा, तपयज्ञ इत्यादी, तर तुम्ही विचारा की ह्याने तुमचा त्रास कसा संपणार आहे. आणि सरळ प्रश्न आहे. ठीक आहे, मी तुम्हाला हे म्हणत नाहीये की तुम्ही काही माना किंवा काही मानू नका, पण विचारा नक्कीच की मला हे जे काही करायला सांगताय ह्याचा माझ्या ज्या काही सरळ सरळ समस्या आहेत त्याच्याशी काय संबंध आहे. माहिती आहे का तुम्ही हे का नाही विचारू शकत? तुम्ही हा प्रश्न यामुळे विचारू शकत नाही कारण तुम्ही कधी स्वतःच स्वीकार केलं नाहीये की तुमची खरी समस्या काय आहे. आधी स्वतः स्वीकार करा ना की माझी खरी समस्या ही आहे. मान्य केलं मी एकदा स्पष्टपणे असं असं बोट ठेवून पिनपॉइंट करून की ही माझी खरी समस्या आहे. आता मी इथे काहीतरी करतोय तर मी इथे स्पष्ट प्रश्न विचारू शकतो. काय प्रश्न? की मी हे जे काही करतोय इकडे तिकडे, ह्याने ही समस्या मिटणार आहे की नाही मिटणार आहे? हा अगदी स्पष्ट प्रश्न आहे ज्याचं अगदी स्पष्ट उत्तर असणार आहे यस किंवा नो. ह्यात काहीच फसवणूक होऊ शकणार नाही. ठीक आहे? पण आपण काय करतो? आपण म्हणतो की मी स्वतःला सांगणारच नाही की माझी खरी समस्या काय आहे.
मग या सगळ्या प्रकरणाला मी असं मांडेन की माझी ना समस्या इथे आहे. म्हणजे माहीत नाही मला, मी नीट सांगू शकत नाही, कदाचित अशी असेल, कदाचित या पूर्ण प्रकरणाला पडद्यामागे ठेवेन, धुक्यामध्ये ठेवेन, जसं नेबुलच ठेवू पूर्णपणे. मग काय होणार? आता मी इथे असं पिनपॉइंट करण्याच्या जागी म्हणेन की माझी संपूर्ण समस्या इथे आहे. तर तुम्ही इथे काहीतरी करताय, तुमची एखादी विधी करताय, काहीतरी करताय, आपला आध्यात्मिक कार्यक्रम, तर तुम्ही म्हणाल काय माहिती याने इथे फायदा होईल, काय माहीत माझी समस्या इथे असेल, काय माहीत याने इथे फायदा होईल, काय माहीत इथेही असेल माझी समस्या. कारण आता तुम्ही स्वतःच स्पष्टपणे घोषणा केली नाहीये की माझी समस्या ही आहे. जर तुम्ही कोणाकडे गेलात तर तो म्हणेल की हे बघा, हे केल्याने तुमचा फायदा होतो. तुम्ही म्हणाल की हो, चांगली गोष्ट आहे, कारण काय माहीत माझी समस्या इथेच असेल, काय माहीत इथे असेल, काय माहीत इथे असेल, काय माहीत इथेही असेल. लक्षात येतंय का तुमच्या? आपण असे आहोत जसे एखादा गुप्तरोग आहे आपल्याला, पण आपण ते मान्यच करायला तयार नाही आहोत. पण काही ना काही तर होतच असतं वर खाली मागे पुढे. तर आपण जातो एखाद्या कोणत्या तरी मेडिकल मॉलमध्ये. कुठे गेलात? मेडिकल मॉलमध्ये. आणि तो मल्टी स्पेशालिटी आहे, जिथे हेही होऊ शकतं, तेही होऊ शकतं, हेही होऊ शकतं, तेही होऊ शकतं. तिथे धावून पळून उड्या मारून आपण कधी किडनीवाल्याकडे जातोय, कधी ह्याच्याकडे जातोय, कधी त्याच्याकडे जातोय, नुसती मजा मारतोय. आणि मध्ये मध्ये कधीतरी खाली जाऊन तुम्ही समोसा पण खाताय आणि खूप मजा करताय. आणि मग ज्याच्याकडेही जाताय तो म्हणतोय की हां हां हे करा, ही टेस्ट करा, त्यानंतर हेही करा. वाटतंय पण असंच की उद्देशपूर्ण जीवन आहे, पर्पजफुल लाईफ. आता काय करताय? एम आर I करताय, आता काय तर नेफ्रॉलॉजी लॅबमध्ये गेलाय, आणि आता काय तर हे करताय, ते करताय, सिटी स्कॅन चालू आहे, एक्सरे चालू आहे, जेवढ्या प्रकारच्या टेस्ट असतील सर्व काही सुरू आहेत. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला सांगून ठेवलं की काय माहीत फायदा होईल, ही करून घ्या, याने फायदा होईल. आणि खरी गोष्ट ही आहे की तुम्हाला स्वतःला देखील माहिती आहे की खरी खाज कुठे आहे, पण भीती वाटते हे स्वीकार करण्याची, कारण शिकवलं गेलंय की काही गोष्टी सांगायच्या नसतात, स्वतःला सांगायच्या नसतात. लक्षात येतंय का तुमच्या? तर स्वतःलाच नाही सांगणार. आणि मग तुम्ही जाताय, आहे गुप्तरोग, पण जाऊन दात दाखवताय, जीभ दाखवताय, पण संबंध काय आहे तोंडामध्ये, कसं काय? लक्षात येतंय का तुमच्या? तर प्रत्येक गोष्ट यशस्वी होऊ शकते, नक्कीच होऊ शकते, जर तुम्हाला माहिती असेल की त्या गोष्टीचा उपयोग कशासाठी करायचा आहे.
एक तर आपल्याला माहीत नाहीये की आपल्याला समस्या काय आहे आणि आपल्याला हेही माहीत नाही की आपण जिथे जातोय ते कशासाठी जातोय. आणि मग तिथे सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटची नावं लिहिलेली असतात, माहीत पण नाहीये की ते होतं काय. काहीतरी लिहिलंय मोठ्या अक्षरात छानपैकी, ई एन टी लिहिलंय असेल काहीतरी ई एन टी, आम्हाला काय माहीत ई एन टी म्हणजे असेल काहीतरी रिथ्रियम नायट्रोटॉलविन, ते वाचून आज शिरलात. तुम्हाला माहीत तरी आहे की तुम्ही जे करताय ते नक्की काय आहे? आणि ई एन टीवाल्याकडे जाऊन म्हणताय की माझे केस गळतायत. यज्ञ काय आहे हे माहीत तरी करून घेऊयात आधी. आपल्याला माहीत तरी आहे का यज्ञ काय आहे? ई एन टी अगदी महत्वाचा विभाग असू शकतो, पण माहीत तर असायला हवं. त्याने होतं काय? आपल्याला यज्ञ माहिती आहे का? आपल्याला ध्यान माहीत नाहीये, यज्ञ माहीत नाहीये, पूजा माहीत नाहीये, अर्चा माहीत नाहीये, भजन माहीत नाहीये, कीर्तन माहीत नाहीये. न आपल्याला हे माहिती आहे की ते काय आहे, ना आपण हे मान्य करतोय की आपली समस्या काय आहे. तर तुमच्या कामी काय येणार आहे? नाही समजत आहे ना? तुम्हाला हे देखील माहीत नाहीये की तुम्ही ज्या डॉक्टरकडे जाताय तो कोणता विशेष तज्ञ आहे. तुम्हाला हे देखील माहीत नाहीये की तुम्हाला कोणता रोग झालाय. तर तुम्हाला कसा काय फायदा होणार आहे ते सांगा. मग तुमच्या हेही लक्षात येणार नाही की ज्याच्याकडे तुम्ही गेलाय तो डॉक्टर खराखुरा आहे की असाच कोणता भोंदू आहे. आणि असेच सगळे फिरतायत. यज्ञाचा जर खरा अर्थ माहीत असेल तर यज्ञ ही एक खरंच खूप पवित्र गोष्ट आहे. पण हे जे इकडे तिकडे पंडित फिरतायत आणि यज्ञ करतायत त्यांना यज्ञामधलं काय माहिती आहे? यांच्यासाठी यज्ञ म्हणजे फक्त लाकडं जाळणं आहे. मग त्यात तूप टाका आणि मग प्रत्येक छोट्या शॉपिंगच्या जागेवर ते सगळं असतं ना खरेदी विक्रीचं, अमुक अमुक जागी यज्ञ हवन आणि पूजा अर्चनेच्या वस्तू मिळतात. आणि त्याच्याकडे जाऊन तुम्ही फक्त त्याला सांगा, मग तो अगदी फटाफट फटाफट पूर्ण रेसिपीज तुमच्यासमोर ठेवेल. अशा प्रकारे तुम्हाला आध्यात्मिक लक्ष्यांची प्राप्ती होणार आहे का? बोला ना. तुम्हाला स्वतःलाच माहीत नसतं की तुम्ही काय करताय. मग पंडित म्हणतो की तुम्ही आता तुमचं हे तिसरं बोट पुढे करा, तर तुम्ही तिसरं पुढे करता, कधी दुसरं पुढे करता, कधी चौथं पुढे करता. मग तो म्हणतो असं उचलून असं टाका. काही घरांमध्ये तर उलथा पालथ होते की बघा ते असं टाकायचं होतं पण तुम्ही ते असं टाकलं. तर तो असं टाकतोय आणि पंडितजींनी सांगितलं असं टाकायचं तर आई डोळे वटारते. हम्म, कारण बोलू तर शकत नाही, आता पवित्र अशा विधी सुरू आहेत. तर तिथे ओरडा तर पडणार नाही, मार तर पडणार नाही, पण नंतर पडणार शिव्या. आता तर फक्त डोळे वटारले जात आहेत अशा प्रकारे. आणि तो बिचारा मुलगा घाबरलाय, थरथरतोय, म्हणतोय माहीत नाही आता अजून काय काय होईल.
मग चालू असते पंडितगिरी, पण अर्थ तर सांगा काय बोलत आहात, त्यांना स्वतःलाच माहीत नाही. नारळ ठेवून बसलेत, केळं ठेवून बसलेत, सफरचंद ठेवून बसलेत, बुंदीचा लाडू आणला जातोय. अरे करणार काय याचं? का का टाकता तुम्ही आगेमध्ये? यज्ञाचा जर वास्तविक अर्थच माहीत नाहीये तर त्याचा फायदा कसा होणार सांगा. मग तुम्ही कोणतीही पूजा करा, हरे राम हरे कृष्ण. अरे जगाचं माहीत नाहीये, जगदीशाबद्दल काय बोलताय तुम्ही? काही माहिती करून घ्याल की फक्त हेच म्हणाल की तुम्ही साऱ्या जगाचे स्वामी? स्वामी तर तुमची तुमची अर्धांगिनी आहे. कशाला खोटं बोलताय जगदीशाशी की तो तुमचा स्वामी आहे? सगळ्यात मोठा स्वामी अहंकार आहे आणि तिकडे जाऊन म्हणताय की तुम्हीच माझे माता पिता. कसे माता पिता? बँकेचा फॉर्म भरताना त्यामध्ये लिहिणार का माझ्या वडिलांचं नाव जगदीश आहे? मग कशाला खोटं बोलताय उगाचच? सांगा काय फायदा होणार आहे अशा आरतीने? त्याचा काही अर्थ समजून घेणार आहात की नाही? आणि हेच कारण आहे की जग भयंकररित्या अधार्मिक होत चाललंय. काही जाणून नाही घ्यायचंय, समजून नाही घ्यायचंय, फक्त कसं तरी निभावून न्यायचंय. आणि तिकडे अमेरिकेत पंडित इम्पोर्ट होत आहेत. म्हणतात की बघा, जावळ करायचंय तर कोणीतरी हवा ना जो मंत्र बोलू शकेल. पण तुम्ही स्वतः का नाही बोलू शकत जे जे काही मंत्र आहेत? की ऋषींनी सांगितलं आहे की हे मंत्र नाहीयेत, सगळ्यांसाठी नाहीयेत. सांगा, धर्म बोधासाठी आहे की अंधानुकरणासाठी आहे? की समजायचं नाहीये, जाणून घ्यायचं नाहीये, बस करत जायचंय. आणि त्याचा जो भयानक परिणाम आहे त्याने माहिती आहे का काय होतं? मग एक पिढी येते जी म्हणते की या गोष्टीत काही अर्थच नाहीये तर आम्हाला करायचंच नाहीये. न जाणून घेता पूजा अर्चा करता करता आता अशी स्थिती आली आहे की आता एक पिढी उभी राहिली आहे जी कोणत्याही प्रकारची पूजा अर्चा, कोणताही तप, कोणताही जप करायला धजतच नाहीये. आणि आपण त्यांना दोष नाही देऊ शकत, कारण त्यांनी आपल्या घरात तेच पाहिलंय आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना करताना. कारण ते समजून न घेता काहीही करत असतात. असेच उभे राहतात, काहीतरी करायचं म्हणून करतात. अ, हातात घंटी आहे आणि तिकडे बघतात की सून काय करते. हे करता की नाही करत? इकडे घंटी वाजवताय आणि कुकरची शिटी झाली तर जा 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 बघ जा बघ जा. कोणाला तुम्ही मूर्ख बनवताय? तिकडे तो छोटू उभा आहे. आता तो आयुष्यात कधीच घंटी नाही वाजवणार, कारण त्याने हे सगळं बघितलंय. एका पूर्ण पिढीला अधार्मिक करून टाकलं आपण. केलंय की नाही केलंय सांगा ना.
धर्मापेक्षा जास्त मुक्तिदायक काहीच नाही आणि धर्मापेक्षा मोठं बंधनही कोणतंच नाही. आणि दुःखाची गोष्ट ही आहे की आपण धर्माला बंधनच बनवलंय. तुमचं पूर्ण आयुष्यच यज्ञ असायला हवं. तुम्ही जी ती आहुती देताय ना, ती तुमची स्वतःची असायला हवी. आणि त्या ज्या सगळ्या ज्वाळा आहेत त्यांचं काम आहे की तुम्ही जी काही आहुती दिली आहे त्याला उचलून आकाशात विलीन करणं. हे प्रतिकात्मक आहे. स्वतःला एखाद्या अशा जागी समर्पित करा जी तुम्हाला उचलून सरळ आकाशाशी जोडेल. हा आहे यज्ञाचा खराखुरा अर्थ. लक्षात येतंय का तुमच्या? नाही, लाकडं जाळायची असतात आणि यज्ञातून जो काही धूर येतो त्याने हवा शुद्ध होते. काय बोलताय तुम्ही हे? आधीच एवढं प्रदूषण आहे आणि तुमच्या हे करण्याने हवा शुद्ध होणार आहे. काय बोलताय? आता हा जो व्हिडिओ प्रकाशित होईल तेव्हा बघा. अरे जेव्हा तुला काही माहीत नाहीये तेव्हा तू बोलतो का आहेस? जा आधी आमच्या पुरातन विज्ञानाची पूर्ण माहिती घेऊन ये. हेच सगळे जे म्हणतात की लाकडं जाळल्याने हवा शुद्ध होते. अरे तुला आचार्य कोणी बनवलं जेव्हा तुला आमच्या प्राचीन सुवर्ण संस्कृतीबद्दल काहीच माहिती नाहीये? आणि मग मिस्टिकल महागुरु पण तर आहेत जे सांगतील, there is ancient science. झालं, संपलं. बघा त्यांनी सांगितलं की एन्शियंट सायन्स आहे. अरे ते एन्शियंट सायन्स नाहीये, ते सरळ साधं प्रतीक आहे. विसरायचं नाहीये की हे सगळं कोणाबद्दल बोलतोय, आपल्याबद्दल, अहमबद्दल बोलतोय. तोच त्रासलेला आहे, तोच दुःखी आहे, त्याच्यापासूनच तर मुक्ती हवी आहे. त्याच्याच समर्पणाबद्दल हा सगळा विवाद आहे. आधी मी तुला ते सर्व काही दिलं जे मला विनाकारण प्रिय होतं. जे मला विनाकारण प्रिय तेच माझं बंधन आहे. दिलं स्वाहा. आणि अंततः मी स्वतःलाही दिलं स्वाहा.
हा यज्ञ आहे. अशाच प्रकारे पुढेही समजून घ्या की पूजनाचा, नमनाचा यांचा काय अर्थ आहे, मूर्तीचा काय अर्थ आहे. आणि हे सगळं न जाणता जर तुम्ही मंदिरात जात असाल तर त्याचा काहीच लाभ नाहीये. आणि मंदिर खूप लाभदायक जागा असू शकते जर आपण तिला रूढीची जागा नाही बनवलं तर.